बघायला मिळत नाही, पण आमच्या पालखीत बघा. मी पण अंगावरच घेतो.
वा, म्हणजे बाहेर लुंगी झोप.
साई सकाळ भावांनो, दिवस दुसरा.
टाइमपासला घेतले पण छान लागेल रे.
तुझे काय आले? काय झालं अम्मा?
पाय पडला का तू? चंदन चंदन.
हॅलो मामा, साईराम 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 साईराम. सो गाईज, दिवस आहे दुसरा. आता शहापूरमध्ये पोचू आपण. आसनगाव स्टेशन सोडला आहे आणि आता आम्ही आलो नाश्त्याच्या हॉलला. बस खूप <laughs> हार्ड चाललेत गोष्टी, पण ठीक आहे, हे पण दिवस जातील, ते ट्राय करतो. आणि थंडी तर एक नंबर आहे इथे. सो रस्ता बघा, ॲक्च्युली वरना रस्ता होता, तिथून असा जाऊन रस्ता होता, बट तिकडे खोदलं आहे ॲक्च्युली, मग ते जायला जागा नाही, सो तिकडनं पोहोचत ते बघा आपला हॉल्ट आहे नाश्त्याचा. सो या उपमा खायला, शेववाला उपमा. याला आज याला फक्त हीच पोस्ट दिली आहे, प्रत्येक ब्लॉगमध्ये असं दाखवतो, याला हीच पोस्ट दिली आहे. एअरपॉड बघ. आमच्या प्रत्येक हॉल्टला ठरलेला नाश्ता असतो.
कवळीचा फोटो कोण काढेल? कोण गाणं?
म्हणजे त्या हॉल्टवर तोच नाश्ता भेटतो असं असतं. तर बघू शकता इकडे मस्त जागा झाली आता सगळ्यांना. कार्पेट काढल्याबरोबर सगळ्यांनी मस्त की ताणून दिलेले आहे, बिछाना घातलाय आता सगळ्यांनी, आता झोपायला घेतलंय सगळ्यांनी. ठीक आहे, थोडा आराम पण केला पाहिजे. शिवा डॉन.
टाकले वाटतं.
ए मावा बाय.
हा हा बोला बोला. आमचा अवतार एवढा घाण झाला आता. तर जाऊ आम्ही. काय तिकडे कुंड आहे ना रे?
हा, मंदिर आहे, मंदिरात कुंड आहे.
मंदिर आहे, म्हणजे शंकराचं मंदिर आहे आणि तिकडे कुंड आहे. तिकडे जरा फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करू. आणि तिकडे जोंधळे कॉलेज आसनगावचं. आणि थोडं रस्त्यात रेस्ट करायला थांबलो आम्ही. काय बोला कसं आहे ले और देखो.
ले बेटा.
ले बेटा, my all kisses belong to you. I love you so much. मुआ <laughs> मुआ. असतं भाई, प्रेम बी मस्त काय. होईल होईल. शिवम पण लवकरच लग्न करेल. करणार ना?
लवकर नाही.
लेटच. कधी लेट? किती लेट? नक्कीच सक्सेसफुल होऊ दे. ईश्वराचरणी प्रार्थना तुला.
100%.
100% होणार काय?
100%.
चिकना आहे ना आमचा मित्र एकदम.
नाही रे. बंद कर.
आलो आम्ही कॉफी शहापूर.
आज आमचे जाम पाय दुखलेत, जाम थकलो आज.
पाय तर दुखले आहेतच, पण ठीक आहे, करावं लागेल पूर्ण सगळं आपल्याला. एवढं केलंय तेवढं पण करावं लागेल.
हे गलत बात आहे. कुठे? हा 2 मिनिटं थांब ना.
गोरं व्हायचं बोलतो ह्याच्याने.
गोरं नाही व्हायचंय, जो आहे तो कलर तरी टिकला पाहिजे.
हो का?
नाही ना भाई, जरा ना कॅमेरा उलटा फिरून स्वतःकडे पण बघा.
आता अजून एक दाखवतो. मेरे बाबू ने खाना खाना की नहीं खाया?
झोप आता, झोपलेलेच ना? झोपलीस ना? कोकण ट्रिपला कोण कोण? हे कधी ठरलं हे सांगितलंस तुम्हाला?
अरे बाबू खाना नहीं खाया की खाया ते विचारतोय बाबूला. बाबू ने खाना खाया की नहीं खाया?
सो हे आलेत शेवटचा झेंडा घेऊन आणि नंतर लेट जेवायला पण आले ते. आंघोळ वगैरे केलं, आता जेवायला आलेत. आम्ही तरी बऱ्यापैकी लवकर आलो. तू तर लवकर आला ना रे?
लवकर आलो, अरे झोपलेलो. या जेवायला माऊली, तुम्ही पण, तुम्ही जेवलात का?
मजा आहे. आता 3 वाजता पालखी निघणार आहे आमची. आणि पांड्याला सगळ्यांना उठवतोय.
आणि झोप नाही झाली पूर्ण.
आणि झोप तर पूर्ण झाली नाही, मी तर झोपलो पण नाही, ब्लॉगच एडिट करत होतो.
पामले जातात सगळं पामले.
तू राहून दे. अरे बाबूने खाना खाया,
तुझ्यामुळं लवकर आलोस तर झोपलो असतो.
तू झोपलेलास. बघा शिटी पण वाजली. बघा, ही खरी मजा आहे. अरे सगळ्यांना उठवा. तो पांड्याना पण आला इकडे.
सर्कल कसा आहे तो मग समजेल तुम्हाला कसा राऊंड मारायला लागतं तो. उठ पहिला, उठ. उठा, ये चादरी घेऊ नका ना, फेकून दे चादरी बिदरी.
अशी रुडली वागतात, पण ते रुडली नाही आहेत खरं तर. ते सगळ्यांच्या चांगल्यासाठी करतात का तर म्हणजे टायमावर पालखी पोचून द्या अंधार व्हायच्या अगोदर. ते बघा.
ओम साईराम. माऊली उठा. ओ साईराम. चला चला, सर्वांनी उठायचं गाडी. साईराम, ओ साईराम.
सो आम्ही निघालोय रात्रीच्या हॉल्टला. हा पण हॉल्ट बराच लांब आहे रात्रीचा. आमचे रात्रीचे हॉल्ट बरेच लांब असतात, पण ठीक आहे, आम्ही करू.
पाय उचला, पाय उचला.
साईराम साईराम. मी तुम्हाला बोललो मग अशी की 3ला पालखी निघेल आणि आमची ॲक्युरेट 3ला पालखी निघते. जसं ते पांड्याला सतीश माऊली काढतात बरोबर टायमाला.
परफेक्ट 3 वाजता काढली आहे.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट 3 वाजता.
3 वाजता काढली पाहिजे.
हा, हे अनवाणी पाय होते, पण हा गडी काल गारच झालाय.
काय काय झालंय? फोड आले आता पायाला.
मग आता ते चपलीवर आलेत. आपण आपला प्रवास चालू ठेवू. ए टी शर्ट कुठे? ए मेकूड, टी शर्ट कुठे? काय बोलतो?
झोपून घे चिनू, झोपून घे.
आता झोपून घेतो आम्ही पण. इकडे सगळ्यांचा फेस निघालाय चांगलाच. पालखी घेतली, पळाले पालखी मागे मस्तपैकी. हा, हे लुंगी हाय, आता घालतो मी. मी पण अंगावरच घेतो.
वा, म्हणजे बाहेर लुंगी.
तर बराच लांबचा प्रवास कंप्लीट केला बऱ्यापैकी. Welcome to Shahapur. Shahapur तर आम्ही गाठलाय आणि आता आलो आहे पीर बाबा दर्गा. ते थोडा आम्ही रेस घेऊ आणि अजून पुन्हा 7 किलोमीटर अंतर जायचंय. त्यात पण अजून हॉल्ट वाढवलं 1 तास. आणि आपली साई मंडळी स्टार पण आपल्या बरोबर चालतायत, ते पण थांबले बऱ्यापैकी. आणि आपले प्रयत्न आपण नक्कीच चालू ठेवू. मंजिल दूर है लेकिन जाना जरूर है. साईराम मित्रांनो, आजचा प्रवास एवढा भारी झाला आहे की निघालो होतो पालखी बरोबर. आता बघा आम्ही काय शेवटचा झेंडा घेतलाय. आता एकेकासाठी थांबतोय नुसता, काय खरं नाही. बघू, पांड्या नाना पण येऊन गेलाय आणि आम्हाला पोचायला आज रात्री वाटतं 10 तरी वाजतील, काय खरं नाही आमचं. बहुतेक आमचा सत्कारच होईल वाटतं आज. आमच्या इथे टाळ्या बिळ्या वाजवतील वाटतं. गेल्या वर्षी मग आम्ही एकदम कसारा घाटात एकदम लेट आलेलो, तरी लपत लपत जात होतो, पण शेवटी आम्हाला बघितलं आणि टाळ्या वाजवायला लावल्या आमच्यासाठी. आज पण तीच गत होते वाटतं आमच्याबरोबर. फायनली आमच्या लोकांना मागे ठेवलं आम्ही. म्हणजे आता रेड लाईट दिली आणि आता आम्ही आलो पुढे. हा बघा हॉल, आवाज येतोय तुम्हाला बारीक सारखा, भजन चालू आहे. आम्ही पण पोचलोय आता बऱ्यापैकी. बराच लांब होता वाढवलेला, पण शेवटी आम्ही हा सुद्धा पल्ला पार करून दाखवला. हाल खूप बेकार झालेत, ठीक आहे करूच.
ट्रॅव्हलिंग करत जाऊ का?
चला इथे रस्त्यापर्यंत आलो आम्ही, पण आता इकडे मजा आहे आमची.
परवडेल.
पण गफलत दाखव रे. ये ले ये बेटा, कसा आहे ये बेटा.
असं आहे. हतियार. कसा होता आजचा पल्ला माऊली? हा, कसा होता आजचा पल्ला?
अल्ला ते सोड आता
सगळी पाप फेडली जातील सगळी.
सगळे बल्ला बल्ला मागे आहेत बाकीचे सगळे ते. जाऊ दे, व्लॉग थोडा वेळ बंद करतो. असं कधी बघायला मिळत नाही, पण आमच्या पालखीत बघा टोटल 8 चरण बाबांचे. 2 3 4 5 6 आणि 2 8. ए, चरण बघा कसला काटा काढतोय. आले घेतला चावा. सगळे बसलेत जेवायला मस्त.
62 वर्षाची झाली, 62 वर्षाची. आणि आज म्हणते माऊली तुम्ही जे शब्द मला सांगितले बाबांबद्दल ते आज मला पटायला लागले.
ए शिवा बस ना, बाजूला हो ना जरा.
कारण आता माझ्या 45 वर्षात माझा जीवन इथे संपलं असता. अखेरीस बाबांनी त्यांना वाचवलं. म्हणून मला वाटतं जे तुम्ही माझ्यासोबत आहात तो तुम्ही तुमच्या पण भाग्यामध्ये बाबाचा आशीर्वाद असा घ्या की जेणेकरून तुमच्या समोर येणारी सगळी दुःख बाबा गिळून घेतील आणि तुम्हाला तुमच्या असलेल्या जीवनाबद्दल बाबा खूप सहकार्य करतील. म्हणून तुम्ही 8वा अध्याय वाचा बाबांचा, बाबांचा 9वा अध्याय वाचा. बाबा उदी का देत होते, बाबा भोजन का घालत होते, बाबा तुमच्या सोबतीला कसे होते. बाबाकडे येणारा हिंस्र प्राणी तो जीव देण्यासाठी आला होता आणि बाबांनी त्याला मोक्ष प्राप्त करून दिलं. दोन भावंड भांडा केले आणि अखेरीस एकाला बेडूक बनला आणि एकाला साप बनला. बाबांनी त्याला आशीर्वाद देऊन त्याला परत पुन्हा जन्मात आणलं. कळपणी जाणाऱ्या बकऱ्या बाबांनी दोन खरेदी केल्या. तेव्हा त्यांची प्राईस 4 रुपये पण नव्हती, पण बाबांनी 16-16 रुपये देऊन त्यांना पोटभर खाद्य घालून, कारण ते दोन भावंड होती, तर दोन भावंडामध्ये झालेल्या मारामाऱ्या, एकमेकांचे घेतलेले हप्ते, पैशाच्या पोटी, आणि त्यामुळे बाबांनी त्याला परत जीवदान दिलं. म्हणून तुम्हाला मला सांगतो माऊली की तुम्ही प्रत्येकाने साई चरित्र वाचा. नुसतं येणं जाणं खाणं पिणं जाणं ह्याच्यात काही पालखीला शोभा राहत नाही. ह्याला तुमच्याकडे बाबांबद्दल पारायण करण्याची क्षमता असली पाहिजे. बघा बाबा तुमच्या जीवनात कसे घडवतील. ओम साईराम.
ओम साईराम. तुम्हाला दाखवले चरण होते पालखी बऱ्याचपैकी.
ओम साईराम माऊली.
तेच आचार्य सांगितलं की आपल्या पूर्ण महाराष्ट्रात अशी मोठी पालखी नाही, तर एवढे चरण असतात.
मोबाईलमध्ये लागल्यापेक्षा बाबांच्या काय कथा आहे, बाबांचं काय सांगणं आहे, आपल्याला मानवी जीवन कशासाठी दिलंय, तर तुम्ही आपल्या पालखी जाऊन.
आपल्या महाराष्ट्रातली आपली पहिली पालखी आहे, तेवढे याच्यात जास्ती चरण आहेत.